Yes, Swapnil, Amu, Ajay, Pooja, yes, hello, yes, good evening. चला सेशनला सुरुवात करण्या अगोदर आपण बॅचबद्दल थोडंसं पाहून घेऊ. तुमच्या सर्वांचं आपलं इन्फिनिटी police bharti या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. ठीक आहे, सो सेशनला सुरुवात करूयात. येस सविता, हॅलो. चला बॅचबद्दल थोडंसं पाहून घेऊयात आपण. आपल्या इन्फिनिटी police bharti जी बॅच आहे आपली, ठीक आहे, आणि त्या बॅचचे वैशिष्ट्य आहे तर प्रत्येक विषयासाठी तुम्हाला अनुभवी शिक्षक आहे, बेसिक पासून संपूर्ण माहिती आहे, PDF स्वरूपात नोट्स अवेलेबल आहेत, लाईव्ह लेक्चर नंतर रेकॉर्ड स्वरूपात कितीही वेळा पाहू शकता आणि संपूर्ण 1 इयर तुम्हाला काय आहे व्हॅलिडिटी आहे. ही जी बॅच आहे आपल्याला 599 मध्ये आहे मर्यादित ऑफरमध्ये. त्यानंतरला आपली रेकॉर्डेड बॅच सुद्धा आहे वनरक्षक वनसेवक भरतीची आणि त्याचे सुद्धा वैशिष्ट्य आहेत अनलिमिटेड व्हिडिओ व्ह्यूज, अभ्यासक्रमानुसार बॅचची रचना, मोफत PYQ आणि syllabus analysis, PPT notes, exam oriented test with solution. ठीक आहे, त्यानंतर वनरक्षक वनसेवक भरती 2025 याची आपल्याला ऑनलाईन टेस्ट सिरीज सुद्धा आहे सगळ्या विषयाची, मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता. आणि ह्याचे वैशिष्ट्य आहे तर लेटेस्ट पॅटर्ननुसार आहे, सब्जेक्ट वाईज टेस्ट आहे आणि फुल सिलेबस टेस्ट आहे 99ला. ठीक आहे, आणि ऍडमिशन बद्दल किंवा काही अजून तुम्हाला डाऊट्स असेल तर आपला नंबर सुद्धा दिलेला आहे 9226018181 आणि 8530121002. ठीक आहे, चला तर मग आता सेशनला. Yes Satish, hello, okay Swapnil, okay बघत जाते. ठीक आहे, आता मी तुम्हाला एक क्वेश्चन देते. ठीक आहे, एक चार्ट मी तुम्हाला लिहून देणार आहे, तो चार्ट तुम्हाला सर्वांना लिहून घ्यायचा आहे.
चला एक चार्ट सर्वांनी लिहून घ्या. येस मयुरी, हॅलो. चला, घनाच्या प्रत्येक बाजूचे समान काम. घनाच्या प्रत्येक बाजूचे समान काप. त्यानंतर रंग नसलेले घन, रंग नसलेले घन, ठीक आहे. त्याच्यानंतरला एका बाजूचे रंगलेले घन, एका बाजूचे रंगलेले घन, ठीक आहे. दोन बाजू रंगलेले घन, ठीक आहे, दोन बाजूचे रंगलेले घन. त्यानंतर काय आहे, तीन बाजूंचे रंगलेले घन, तीन बाजूंचे रंगलेले घन, ठीक आहे. त्यानंतर एकूण घन येतील आणि रंग असलेले एकूण घन, ठीक आहे. हे सर्वांनी लिहून घ्यायचे, मी आता तुम्हाला जे लिहून देणार आहे ते, ठीक आहे. चला पुढे. Yes Milind, Roshan ma'am MPSC साठी बॅच आहे का? बरं, आपल्या नंबरवर कॉल करून तुम्ही विचारू शकता, ठीक आहे. तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन देतील. आता इथे तुम्हाला गोष्ट लक्षात घ्यायची, ठीक आहे. इथे काय लक्षात घ्यायचे तुम्हाला सूत्र देते मी, ठीक आहे. आता घनाच्या प्रत्येक बाजूचे समान काप. आता समजा तुम्हाला विचारलं दोन घनाच्या बाजूचे समान काप, ठीक आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे इथे, चला इथे काय करतील तुम्ही, चला आता एक सूत्र मी तुम्हाला लिहून देते, ठीक आहे, ते सूत्र लक्षात ठेवा. सूत्र काय बघा, आता एकूण तयार होणारे लहान घन जर असेल, चला सूत्र काय, जेव्हा सूत्र लिहून घ्या, सूत्र एकूण तयार होणारे लहान घन, एकूण तयार होणारे लहान घन, ठीक आहे, असं असेल तर काय करायचं तुम्हाला, यांचा घन. त्यानंतर 3 पृष्ठभागावर रंग असेल, 3 पृष्ठभागावर रंग असेल तर काय करायचं तुम्हाला, जर 3 पृष्ठभागातला रंग तुम्हाला विचारलं तर घनाला कोपऱ्या किती असतात, 8, ठीक आहे. तर इथे तुम्हाला काय करायचंय, 8 हे तुमचं उत्तर येईल. का, कारण की कोपऱ्यातले किती, 8, कोपऱ्यातले 8. त्यानंतर तुम्हाला 2 पृष्ठभागावर रंग तुम्हाला विचारलं असेल, 2 पृष्ठभागावर रंग, तेव्हा काय येईल, 12 गुणिले n minus 2 हा सूत्र येईल. एक पृष्ठभागावर तुम्हाला रंग दिला असेल, एक पृष्ठभागावर रंग, तर काय सूत्र येईल, 6 गुणिले n minus 2 चा वर्ग. त्यानंतर एकही पृष्ठभागाला रंग नसेल, ठीक आहे, एकही पृष्ठभागावर रंग नसलेला घन जर विचारलं त्याने, नसलेला घन, तर सूत्र काय येईल, n minus 2 चा घन. चला हे सर्वांनी लिहून घ्यायचंय, ठीक आहे, चला सर्वांनी लिहून घ्या हे. ठीक आहे, हे सूत्र लिहून घ्यायचे सर्वांनी. येस राया हॅलो, चला सूत्र लिहून घेतले सर्वांनी, चला सूत्र लिहून घेतले सर्वांनी. आता सूत्रानुसार चालायचं आपल्याला, ठीक आहे, सूत्रानुसार जाऊयात आता आपण. क्वेश्चन काय आहे, दोन बाजूचे समान काप. आता समान काप जेव्हा तुम्हाला विचारतात, काय समान काप, तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे बरं, समान काप जेव्हा येतील तेव्हा तुम्हाला काय करायचंय, सॉरी रंग नसलेला घन. आता रंग नसलेला घनाचा सूत्र काय आहे आधी आपण बघूयात. सूत्र काय रंग नसलेल्या घनाचा, n minus 2 चा घन, ठीक आहे, n minus 2 चा घन. तर मग मी इथे काय करते, सूत्र लिहिते रंग नसलेला घनाचा सूत्र काय आहे, n minus 2 चा घन, n minus 2 चा घन, सॉरी n minus 2 चा घन.
एन काय आहे? 2. चला 2 गुण मायनस 2 किती? 0. शून्याचा घन किती येईल? 0. म्हणजे इथं काय येणार आपला? 0. आपलं काय येईल? उत्तर येणार आहे. ठीक आहे, 0 काय येईल आपलं उत्तर येईल. त्याच्यानंतरला नेक्स्ट काय आहे? एका बाजूचे रंगलेले घन. एका बाजूवर रंग असेल तर काय येईल? 6 गुणिले 6 गुणिले एन मायनस 2 चा वर्ग. ठीक आहे, काय विचारलंय? एका बाजूचा रंग. तर एका बाजूला रंग काय? 6 गुणिले एन मायनस 2 चा वर्ग. तर मी काय केले इथे? 6 गुणिले एन किती आहे? 2, त्यामुळे 2 मायनस 2 चा वर्ग. आता 6 गुणिले किती येईल? 4. ठीक आहे, किती येणार? दोनातून 2 गेले 0 आणि वर्ग म्हणजे काय येईल? 6 चे 6 येतील. म्हणजे काय येईल उत्तर आपलं इथे? एकही बाजूचे रंग नसलेले घन. अच्छा, 6 ने कोणत्याही संख्येला गुणलं तर उत्तर 0च येईल, त्यामुळे इथे सुद्धा काय येईल आपलं? 0च उत्तर येणार आहे. क्लिअर आहे पॉइंट? येस मिलिंद, thank you. त्यानंतर पुढे आहे दोन बाजूचे रंगलेले घन. आता दोन बाजूचे रंगलेले घन, त्याला सूत्र काय आहे? 12 गुणिले एन मायनस 2. ठीक आहे, 12 गुणिले एन मायनस 2. आता काय केलं? 12 गुणिले एन किती आहे? 2 मायनस 2. बघा 12 गुणिले 2 2 गेले 0, काय येणार उत्तर? 0. तर इथे पण काय आलं आपलं उत्तर? 0 आलेलं आहे. ठीक आहे, येस राया हॅलो, क्लिअर आहे? क्लिअर. चला आता इथे काय करायचे? तीन बाजूचे रंगलेले घन. सूत्र काय आहे? तीन बाजूचे रंगलेले घन. तीन जेव्हा बाजू रंगलेले असतील तेव्हा काय करायचे? कोणताही सूत्र वापरायचं नाही, सरळ तुमचं 8 उत्तर येईल. कारण घर काय असतात, किती कोपरे असतात ठोकळ्याला? 8, त्यामुळे 8 लिहिलं. आता एकूण घन, आता जेव्हा एकूण घन तुम्हाला विचारतात, काय विचारतात? एकूण घन, तेव्हा काय करायचंय? चला एकूण घन विचारले तर काय करायचंय? यनचा घन, एकूण घन म्हणजे यनचा घन. आता यन काय? Yes Om gaming hello.
जेव्हा एकूण घन तुम्हाला विचारतात, काय विचारतात? एकूण घन, तेव्हा काय करायचंय? एकूण घन विचारले तेव्हा काय करायचंय? यांचा घन, एकूण घन. आता एन काय?
मधलं दिसत नाही, कसलं बरं? आता मला तुम्ही उत्तर काढून दाखवायचे इथे कुठलं? आता तीन बाजूचे समान काप जेव्हा असतील तेव्हा काय उत्तर येणार? ठीक आहे, त्याचं उत्तर तुम्हाला काढून दाखवायचं. काढा बरं.
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे. आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे. कृपया नंतर प्रयत्न. आपण डायल.
लाईन बारीक आहे. ओके, तुम्हाला फक्त सूत्रामध्ये किंमत टाकून आन्सर काढायचा आहे. म्हणजे बघा आता इथं काय केलं, एन, आता एन म्हणजे किती 3, 3 मायनस सॉरी एन म्हणजे काय 3, हा ठीक आहे, याचा घन किती, 3तून 2 गेला किती राहिला 1, 1चा घन किती 1, त्यामुळे 1 उत्तर येईल आपलं.
आता मला तुम्ही उत्तर काढून दाखवायचे.
ठीक आहे, आता तसं पुढचं सुद्धा तुम्हाला उत्तर काढायचं आहे.
चला काय येते? ठीक आहे, पुढे काय आहे? 6 गुणिले एन मायनस, 6 गुणिले एन किती आहे? 3. ठीक आहे, 3 मायनस 2 चा वर्ग, 6 गुणिले 3 2 गेले 1. ठीक आहे, मग काही 6 गुणिले 1 वर्ग 1, त्यामुळे इथे काय येणार आपलं 6 उत्तर येणार. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे 12 गुणिले, ठीक आहे, एन काय आपलं 3 मायनस 2, मग 12 गुणिले 3 2 गेला 1, म्हणजे 12 1 12, इथे किती राहतील 12. 3 बाजूंचे रंग डिरेक्टली 8 हे उत्तर येईल सगळ्यांना. ठीक आहे, एकूण घन म्हणजे यांचं घन म्हणजे काय 3चा घन करणार आहे, किती येणार 27. 3 गुणिला 3 गुणिला 3 किती येणार 27. ठीक आहे, क्लिअर आहे सर्वांना? आता घ्या 4चं. ठीक आहे, 4चं घ्या आता. आता हे झालेलं आहे, आता 4चं घ्या. ठीक आहे, 4चं घ्या.
तुला नको आहे का मी आयुष्यात? तुला नको मी आयुष्यात? तुला मी आयुष्यात नको का? आयुष्यात नको का?
चला इथे काय येणार आता, करा सॉल्व बरं सर्वजण. Yes Milind hello, yes video जरा नेटवर्कमुळे. चला काय करायचंय परत, एन किती आहे 4 मायनस दोनाचा घन, 4 2 गेले किती 2, दोनाचा घन किती 8. पुढे काय करायचंय, 6 गुणिले एन किती आहे 4 मायनस दोनचा वर्ग, 6 गुणिले चारातून 2 गेले 2. ठीक आहे, मग 6 गुणिले 4 दोनाचा वर्ग किती 4, म्हणजे साइन चौक 24, त्यामुळे इथे किती येणार 24, उत्तर काय येणार 24. ठीक आहे, ठीक आहे, येस. पुढे काय करायचंय इथे 12 गुणिले काय येणार 4 मायनस 2. ठीक आहे, 12 गुणिले चारातून 2 गेले 2, 12 दोन 24. ठीक आहे, क्लिअर आहे. पुढे काय इथे रंग नसलेले घन 8, इथे काय करायचंय 4चा घन किती 64. ठीक आहे, आता नेक्स्ट पुढचं काय करायचंय तुम्हाला, आता 6चं काढा. चला 6चं तुम्हाला काढायचंय आणि सूत्र तुम्हाला पाठ घ्यायचे करायचे.
येस, दोन बाजूचे आहेत. चला.